माझं नाव घ्या, रायडर जे पण येतील त्यांना फ्रीमध्ये चहा. मी गुगलवरती सर्च केलं what are the famous places in Dombivli and what Google answered, vada pav. Seriously Google सांगतोय वडापाव फेमस आहे डोंबिवलीमध्ये आणि त्याच्या व्यतिरिक्त काय डोंबिवलीमध्ये असेल की नाही. पण मी त्याच्या खाली मग सर्च करायला सुरुवात केली, अरे काय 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 काय, मग मला थोडं थोडं काहीतरी मिळालं की अच्छा हे पण प्लेसेस आहेत. तर आपण जेट्टी बघायला जाऊ, गणेश मंदिर आहे, स्वामी समर्थ मठ आहे, तर आपण फिरू आजूबाजूला. आणि वडापावचं मला काही कळलं नाही, वडापावचं याच्यासाठी असणार कारण बरेच फूड व्लॉग्स किंवा फूड रील्स वगैरे सुरुवातीलाच आ-, आल्या फेमस म्हणून. मी पण शॉक झालो, अरे यार डोंबिवली म्हटल्यावर मला अपेक्षा होत्या की म्हटलं नाही यार काहीतरी चांगलं असलं पाहिजे, पण मला सिरियसली वडापाव पहिल्यांदा आलं. त्याच्यामुळे आपण वडापाव पण एक दोन म्हणजे चंदू वडापाव, ठाकूर वडापाव, गजानन वडापाव. गजानन वडापाव is famous, म्हणजे तो ठाण्याचा आहे आणि मला माहिती आहे, ते मी खाल्लंय आणि टेस्टी आहे ते, तर मी आता जाऊन ते खाणारच आहे. पण इतर पण जे वडापाव आलेत त्यांना पण आपण व्हिजिट करू, एक दोन तरी आपण जाऊ व्हिजिट करू. आणि त्याचसोबत आपण आज डोंबिवलीची पण सफर मस्तपैकी एक्सप्लोर करू. आणि मी आज काय करणार आहे, तिथल्या लोकांना विचारणार की डोंबिवलीमध्ये फेमस काय आहे. कारण का माहिती आहे का, बऱ्याचदा गुगल काही माहिती सांगत नाही, खूप चांगली संस्था नसतात, म्हणजे इन डिटेल्समध्ये आपल्याला समजत नाही, जी लोकल लोक सांगू शकतात. सो आज हा मी प्रयोग करणार आहे. तर चला जाऊयात एक्सप्लोर करायला डोंबिवली.
मित्रांनो, एकदम सकाळी सकाळी इन the morning तुमचं स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे. तुम्ही बघताय सकाळचे आठ वाजलेत आणि मस्तपैकी सनराईज होतोय. सूर्य तिकडे उगवतोय, समोर पूर्वेला उगवतोय. आणि तत्पूर्वी आपण पेट्रोल भरून घेऊयात आपली राईड सुरू होण्याच्या अगोदर, नंतरला टेन्शन नको. पेट्रोलची लाईन तिथे आहे. चला ताईने बोलवलं, जाऊया. हे कुत्र्यांनो बघा की माझ्या कॅमेऱ्यात आयला भुंकून पण भाव नाही दिला रे कुत्र्यांनी. छे.
आणि आता आपण चाललोय मानपाडा रोडला. आपण सरळ आता इथून मानपाड्याला जाऊ. वा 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 वा, काय सनराईज दिसतोय, मस्त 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 यार. सकाळ सकाळचा असा एकदम मॉर्निंगला आहे ना, एकदम म्हणजे सहा सात आठच्या सुमारास ज्या वेळेला तुम्ही बाहेर पडता त्यावेळेचा जो मस्तपैकी रस्त्यावरची जी राईड असते ना, एकदम भारी, एकदम फ्रेश असते आणि एकदम अशी आल्हाददायी, भारी वाटते एकदम मस्त. म्हणजे डिस्क्राईब करायला माझ्याकडे शब्द अपुरे पडलेत, आपली आपली तेवढी वोकॅबलरी तेवढी कमी पडले, पण तुम्ही भावना समजून घ्या की मस्त वाटते. लोकांची काही काही दुकानं उघडलेत, काही काहींच्या टपऱ्या उघडल्या, चहाची, नाश्त्याची वगैरे स्नॅक्स वगैरे सुरू झालं आहे. आणि अशा प्रकारे आता आपण सकाळची मस्तपैकी राईड करत डोंबिवलीला जाऊ. आणि इथून तुम्ही आता मी चाललोय तो मागे गेलात तर दिवा आणि राईट साईडला गेलात तर कल्याण, आणि आता आपण चाललोय तो डोंबिवलीला. तर ह्या साईडला डोंबिवली आणि मागच्या साईडला कल्याण शिळफाट्याचा नाका आहे. बघा गाडीवर स्वामी समर्थ समोर दिसलेच, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ माझ्या पाठीशी पुढे आणि सगळीकडेच आहेत. हे बघा इथे लिहिलं आहे डोंबिवली लेफ्ट साईडला, जो आपण लेफ्ट घेणार आहोत. आणि त्यानंतर कल्याण आहे, भिवंडी लिहिलेलं आहे. हा असा आपण इथे लेफ्ट घेतोय. मित्रांनो हे बघा डीमार्ट, मोठं डीमार्ट आहे, अगदी मोठं रेशन दुकान आहे. इथे सगळे मध्यमवर्गीयांपासून श्रीमंतांपर्यंत सगळीच लोक इथे येतात. हे आपलं रेशन दुकान आहे. आणि डीमार्टची आता मी काय वेगळं सांगणार डीमार्टबद्दल, सगळ्यांनाच माहिती आहे डीमार्ट किती युजफुल आहे, म्हणजे फायदेशीर आहे डीमार्ट. हा एवढा मोठा डीमार्ट आहे. तुम्ही दिव्यातून मानपाडा रोडला आलात की डीमार्टच्या इथून लगेचच डीमार्ट लागतो. पुढे लेफ्ट घेतल्यावरती डीमार्टच्या इथून तुम्ही सरळ पी एन टी कॉलनीला गेलात की एक किलोमीटर आहे डीमार्टपासून, तिथून लेफ्ट घेतलात की तुम्ही पोहोचता स्वामी समर्थ महाराज मठाकडे. आता आपण पी एन टी कॉलनीच्या इथे आलोय आणि मला इथून लेफ्ट दाखवतोय. मला असं का वाटतंय की ही बघा पी एन टी कॉलनी इथे समोर पाटी लावलेली आहे, गांधीनगर सोनारपाडा सरळ आहे आणि गांधीनगरकडे आपण आता जाऊयात आतमध्ये, ह्या रस्त्यावरून आतमध्ये. सकाळी सकाळी लोक कामावरती जातात आणि इतक्या घाईने जातात म्हणजे विचारू नकाच. आणि बऱ्याचदा सगळे कॉर्पोरेट मजदूर नुसते धावतायत धावतायत, बॅग लॅपटॉप घेऊन अगदी मस्तपैकी हातीला ढाल लावून जसे युद्धावर जातात तसे एकदम सगळे तयार होऊन टाप टीप. हे हनुमान मंदिर आहे मित्रांनो, खूप छान आहे मंदिर, खूप छान आहे. बघा मित्रांनो ह्या नाक्यावरती तुम्ही आलात की हा राईट साईडला एक दुसरा रस्ता आहे, हा समोर एक रस्ता जातोय आणि एक लेफ्टला जातोय. आणि हा एक चांगला मोठा चौक दिसतोय.
हा ट्रकवाला मध्ये झाला म्हणून आपण गाडी घातली मध्ये. हा नाका आहे. I love माझी नांदिवली, नांदिवलीमध्ये येईल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मस्तपैकी एक पिंपळाचं झाड पण आहे मध्ये, पिंपळाचं एक नाही माहीत नाही पण पिंपळाचंच वाटतंय. मस्त नाका सजवलेला आहे इथे. आणि त्याच्याच इथे राईट साईडला पुढे तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचं मठ दिसेल. यार मोठं मठ आहे. एक मिनिट, सिग्नल दाखवतो आणि ते गाडी उभी करतो. श्री स्वामी समर्थ मठ, वा वा, खूप मोठं आहे आणि मस्त आहे. आपल्याला चपला शूज वगैरे बाहेर काढून आतमध्ये जायला लागेल, वेळ लागेल, म्हणून मी जॅकेट वगैरे काय ग्लोव्ज बीज घातले नाहीत. जवळ पण आहे. आणि आता उतरायचं आहे म्हटल्यावरती सगळं सामान काढून ठेवायला लागतं आणि मग जॅकेट बिकेट पॅन्ट बिंट शूज खूप अवस्था वाईट होते. हा असा परिसर आहे, शांत अगदी मस्त आहे. म्हणजे सकाळी म्हणून कदाचित असेल, पण जास्त पण बिझी नसेल कारण वस्ती आहे. अशी रॅक बिक आहे मस्तपैकी. इथे हा चौक सजवलेला आहे. आपण इथे एक राऊंड घेऊया आता. इथे छोटंसं मंदिर पण आहे आणि हे जे समोर रस्ता जातोय तो डोंबिवली रेल्वे स्टेशनला जाईल. संकल्प तीर्थ म्हणून अगदी मस्त बनवलेलं आहे. माझी डोंबिवली, डोंबिवली माझी, तुमची आहे का? डोंबिवली माझी. हे बघा, ही डोंबिवली छान सजवलंय, अगदी स्टॅच्यू वगैरे अगदी मस्त बनवलंय. बापरे, केवढा लाईट आहे तो, आकाशाला भिडलाय. संकल्प तीर्थ आहे, याच्या इथून मस्तपैकी सजवलेलं आहे. आणि तिथून आपण सरळ गेल्यावरती ठाकूर वडापावकडे जाऊ. तर पहिल्यांदा काहीतरी नाश्त्याला मस्तपैकी गरमागरम वडापाव खाऊ. खरं तर पोहे आणि चहा खायला पाहिजेत, पण आज आज तेरा भाई वडापाव खाएगा. वडापाव ए भिडू, वडापाव खाएगा क्या? ठाकूर वडापावकडे जायला लेफ्ट घ्यायला सांगतोय आणि ह्या चौकातून आपण लेफ्ट घेतलाय आणि परत मागे आयला गुगल काय सांगतोय? ठाकूर वडापाव कुठे आहे ते? समोर आहे का? Thank you.
कुठं आहे कुठं आहे? हे बघा, हे ठाकूर वडापाव आहे का? एक मिनिट लावूया गाडी. काका एक वडापाव घ्या ना, एक एक खायला खायला. दिव्यावरून आलोय वडापाव खायला खास. हो, विचारत विचारत आलोय. नाही, अशा टाईपचा वडापाव पहिल्यांदा बघतो. हा ना, वडापावमध्ये काय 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 टाकलेलं आहे बाजूबाजूला? अगदी गरमागरम मस्त, अगदी खमंग, एकदम टेस्टी ठाकूर वडापाव. ठाकूर वडापाव जिंदाबाद. आज दिव्यावरून आलो वडापाव खायला, पण टेस्टी आहे, एक नंबर. बाजूला मका कुरकुरे वगैरे टाकलेला आहे, कांदा आहे, चटणी आहे, वेगवेगळ्या प्रकारचं सगळं साहित्य टाकलेलं आहे. मी त्याचा व्हिडिओ दाखवेन, छान आहे. आता इथे निळकंठ इथे मी चहा घेतला आणि नेमकी दादा पण आमच्या रायडर कम्युनिटीचाच निघाला, सो त्याच्यामुळे चांगली ओळख झाली आणि मस्तपैकी गप्पा झाल्या आणि चहा कधी संपला तो कळलाच नाही. आणि चहा पण इतका भारी आहे, दादाला फुल इज्जत, दादा ओपी. काय म्हणतो दादा, काय सांगशील? भारी चहा होता.
मस्त मस्त मस्त. एक कॉइन्सिडन्स, ते काय दादा म्हणत होते, दोघं आमच्या दोघींनी गाड्यांचे नावं चेतक आहेत आणि दादा इथे चहा प्यायला आले, त्यांना आवडली चहा. तुम्ही पण या, तुम्हाला पण आवडेल. आणि रायडर कम्युनिटीला एव्हरी टाइम welcome आहे. आणि तुम्ही गाडी पण बघा, दादा गाडी दाखवतीलच.
माझं नाव घ्या, रायडर जे पण येतील त्यांना फ्रीमध्ये चहा, दोन पाण्याच्या बॉटल विकत घ्यायच्या फक्त.
Yes yes yes.
नाही मग दादा मस्त मस्त चहा. कधी डोंबिवलीला आलात इथे दादाला निळकंठ इथे Pradeep कुकरेजा नाव आहे, भेटून जायचं.
Thank you thank you. Any time, any time, any time, any time, any time.
अगदी भारी माणूस आहे, मस्त.
Yes.
आणि चहा तर फर्स्ट क्लास. नाही खरंच आवडला.
सध्या चहा प्यायलो आपण तिथे दादाच्या इथे, इतकं छान बोलत बसलो आणि कसा वेळ गेला अर्धा पाऊण तास कळलाच नाही. म्हणजे इतकं भारी बोलत होता तो, एकदम एक्साइटिंग अशी स्टोरी सांगत होता ना, तर मला ऐकायला एकदम भारी वाटलं. राईडचं, ट्रॅव्हलचं. तो बारा वेळा केदारनाथला गेलाय, बारा वेळा. आणि तो पण आता तो परत एकदा जाणार आहे, बाईकने जाणार आहे आणि तिथून तो ट्रेकिंग करत जातो वरती. बापरे, एक नंबर, भारीच आहे. तरीच त्याने नाव निळकंठ त्याचं ठेवलंय. मित्रांनो, आपण गणपती मंदिराकडे आलोय असं मला वाटतंय, कारण इथे आहे ना कमानी आहे मोठी. आता ते कमानी आपल्याला घेता नाही आली. अरे वा, मस्त. गणपतीच्या इथे मंदिराच्या इथे आलोय आणि फोटोमध्ये आहे तसंच आहे, म्हणजे एकदम भारी वाटतंय यार, एक नंबर. आणि समोरून ट्रेन जाते. आपण राईट साईडला गाडी लावूयात. हे दादा गाडी काढतायत, बरं होईल गाडी काढली तर.
मित्रांनो, मंदिराकडून आल्यानंतर आता लेफ्ट घेतलाय आणि समोर तुम्हाला ट्रेन जाते वेळी दिसते, लोकल जाते. आणि तुम्ही कल्याणला जर जात असाल तर तुम्हाला हा गार्डन दिसतच असेल, बाजूलाच आहे गार्डन. हा गार्डन चांगला तिकडून दिसतो. गणेश मंदिर संस्थान, मला मला वाटतंय त्याच संस्थेचं हे डेव्हलप केलेलं बांधलेलं गार्डन असावं. तर आता आपण स्टेशनच्या अगदी जवळ आहोत, म्हणजे राईट राईट साईडला स्टेशन लागेल. हा जो समोरचा एरिया दिसतोय तो स्टेशन परिसर आहे आणि हा वरती स्कायवॉक लोक वरून जात आहेत. हा अगदीच ट्रेनला कनेक्ट आहे, म्हणजे रेल्वे स्टेशनला कनेक्टेड आहे, तिकडूनच डिरेक्टली येतो. गडबड आणि गोंधळ ॲज युजल रेल्वे स्टेशनच्या बाजूला. वडापाव कुठे आहे? तो समोर दिसतोय तो ना? हे मला मित्र भेटलेत, ते मला गजानन वडापाव कुठे आहे ते सांगतात. कसं आहेस? कितीला आहेस? दहावीला आहेत. अरे वा, ऑल the best. अभ्यास करा, नंतर अभ्यास नाही करायचा आहे, हे असंच आमच्यासारखं उन्हाळायचं आहे. आता अभ्यास करा, ठीक आहे. Ganesh Sakpal बघ ना सर. सो मित्रांनो, आता गणेश दर्शन झाल्यानंतरला आपण जाणार आहोत गजानन वडापावसाठी. गजानन वडापाव कुठे आहे? इथे लेफ्ट घ्यायला सांगितलं आहे की पुढचा लेफ्ट माहीत नाही. हे भाजी मार्केट आहे डोंबिवलीचं आणि म्हणजे फेमस आहे. जो तो म्हणतो भाजी मार्केटमध्ये जा, भाजी मार्केटमध्ये जा, आणि हेच भाजी मार्केट आहे, चांगलं मार्केट आहे. तिथेच गजानन वडापाव आहे असं मला सांगितलं, पण मला वाटत नाही तिथे असेल म्हणून. नाही कुठे दिसत आहे. दादा गजानन वडापाव, गजानन वडापाव नाही वाटत. मला वाटतं वेस्टलाच आहे, पण परत यू टर्न घेऊया. मित्र, गजानन वडापाव कुठे आहे?
अं, पुढे जाऊ, ह्या पुढचा लेफ्ट, हा पुढचा राईट, हा पुढचा राईट आहे.
तिथे नाही आहे म्हणतात. पुढचं राईट,
हा पुढचा राईट आणि दुसराच दुकान आहे शॉप.
इथून सरळ जाऊ.
सरळ नाही, हा बघा, हा राईट एक आहे, हा राईट आहे बघा पहिला.
हां हा राईट, ओके. तिथूनच आहे का पुढे?
हा तिथे दुसरा शॉप आहे बघा.
चालेल सर, thank you.
आताच गजानन वडापाव इथे वडापाव खाऊन झालाय आणि सेम जी गजानन वडापावची क्वालिटी असते ती सेम टू सेम आहे, पण हे दुसरं गजानन वडापाव आहे जे रेल्वे स्टेशनच्या अगदीच बाजूला आहे, भाजी मार्केटच्या इथे. आता इथून पुढे गेल्यावरती आपल्याला ब्रिज लागेल. हा लेफ्ट साईडला जो दिसतोय तो हा रेल्वे स्टेशन आहे, ओव्हरब्रिज आहे. तिथून आता सगळ्या गाड्या वेस्टला जातील. तर हा इथून जवळच आहे रेल्वे स्टेशनपासून अगदी ईस्ट वेस्टला जायला, म्हणजे अगदी स्टेशनवरून नाही, थोडासा पुढून आहे ठाकुर्ली साईडकडून. आपल्याला व्ह्यू हवा आहे. या ट्रकाने सगळा व्ह्यू घालवला यार, मजाच गेली. शेट नशीब फुटकं आहे. हे बघा खाली मस्त ट्रेन चाललेली, किती भारी व्ह्यू आला असता. हो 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 हो, असं टर्निंग आहे, एकदम कॉर्नरिंग आहे, जंगलातून आल्यासारखं वाटतंय. <laughs> भारीच आहे पण मस्त. हे अशा प्रकारे आपण आता वेस्टला आलोय आणि आता पहिल्यांदा कॅमेऱ्याची चार्जिंग करायला जाऊ आणि तिथून मग डिसाईड करू कुठे जायचंय. गजानन वडापाव तर एक झालाय आणि आता तीन तीन चार चार वडापाव मी खाऊ शकत नाही, तर गजानन वडापाव सोडून दुसरं काय आहे का आपण ते शोधण्याचा प्रयत्न करू. पहिल्यांदा करू कॅमेऱ्याला चार्जिंग. हे मस्त इथे बसायला केलंय, वा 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 वा, भारीच बेंच लावलेत. आपण आता तरी पण मी सांगतो, आता मी गावदेवी मंदिराकडे जाईन, माझी तिथे आतेबहीण राहते ज्योती, तर तिच्याकडे जाईन, कॅमेरा चार्जिंगला लावेन आणि मग तिथून मग पुन्हा गणेश विसर्जन घाट वगैरे जेट्टी वगैरे जो आहे, जो रिनोव्हेशन केलेलं आहे तिकडे जाईन. वा वा, ही बघा साईंची पालखी निघाली, कोणाची तरी पालखी आहे, कुठेतरी चालले ते लोक. मस्त मस्त आपल्याला व्ह्यू मिळाला एकदम एक नंबर. सगळे शिर्डीला चालले ती लोक, मस्त एक नंबर, एक टी शर्ट एकाच कलरचा मस्तपैकी पेहराव करून चालले, बघायला भारी वाटतंय. आता मगाशी आपण चार्जिंग करण्यासाठी माझी बहीण आहे, आते बहीण ज्योती, तिच्याकडे आलेलो आणि कॅमेऱ्याला चार्जिंग केले.
आणि आता निघालो आहे. तर हा मोठा गाव आहे आणि मोठ्या गावामध्ये गावदेवी मंदिर, हा मंदिर खूप फेमस आहे. म्हणजे या एरियाचं मेजर लोकेशन गावदेवी मंदिरच सांगतात. तर आता आपण आतमध्ये जाणार नाही आहोत, आता आपण डिरेक्टली स्टेशनकडे पण जाणार नाही. स्टेशनकडे आपण वेस्टला अर्धवट आलेलो. तर आता डिरेक्टली आपण गणेशनगर म्हणून जेट्टी आहे, त्याचं रिनोव्हेशन केलं आहे, खूप छान तिकडे बनवलं आहे, सुशोभीकरण चांगलं केलेलं आहे असं गुगलवर दाखवतंय. तर आता आपण पहिल्यांदा तिकडे जाऊ आणि मग तिकडून येऊन मग आपण स्टेशनला पुन्हा येऊ. हा आता जो रस्ता दिसतोय तो मोठ्या गाववरून मी लेफ्ट घेतला आहे आणि सुरुवातीलाच तुम्हाला मच्छी मार्केट दिसेल. अगदी मोठं मच्छी मार्केट आहे इथे आणि म्हणजे बऱ्यापैकी सगळं असं लोकल मार्केट आहे. हे बघा, ही सुकी मच्छी आहे. ह्या बाजूला तुम्हाला अशी टांगलेली दिसेल. वा मस्त, लक्ष नव्हतं मॅडमचं, माझं पण नव्हतं. धुडूम झाले ते धप्पाक. खूप मोठं मार्केट आहे, म्हणजे अगदी सगळं जीवनावश्यक वस्तू ज्या मेजर आहेत ना त्या इथे मला पाहायला मिळतात. ठीक आहे, पार्किंगची सोय आहे का? चला पार्किंगला लावूया गाडी. सो मित्रांनो, अशा प्रकारे आपली गणेश विसर्जन घाट म्हणजेच गणेशनगरची जेट्टी बघून झाले. तिथे आधी जेट्टी होती, म्हणजे अजून पण आहे, मोठमोठ्या शिप्स वगैरे जहाज मला बघायला मिळाले, म्हणजे त्या अपोजिट साईडला होते आणि मध्येच छानशी खाडी आहे, म्हणजे सनसेट अनुभवायला तिथे खूप मस्त असं सुशोभीकरण केलेलं आहे आणि खूप मोठं बनवत आहेत. चांगली चौपाटी होईल तिथे मस्तपैकी आणि संध्याकाळी एन्जॉय करायला सगळ्यांसाठी, फॅमिली वगैरे सगळ्यांसाठी खूप छानसा प्रोजेक्ट तिथे बनवत आहेत. आणि आता आपण इथून चाललो आहे स्टेशनकडे. मित्रांनो आलो आलो आपण आता कुठे आलो सांगा? आपण रेल्वे स्टेशनला आलो आणि हे लेफ्ट साईडला माझ्या आहे ते सुलभ शौचालय आहे. हे इथे आहे, म्हणजे इमर्जन्सी इम्पॉर्टंट आहे हे नाट्यनगरी. अरे वा, काय थीम बनवले, म्हणजे डोंबिवली जिला आपण वा वा वा, खूप छान सुंदर सजवलेले आहे. नाट्यनगरी, नृत्यनगरी, अगदी मराठी संस्कृतीचा वारसा जो डोंबिवलीत जपला जातो आणि सण उत्सव ज्या प्रकारे साजरे केले जातात, म्हणजे संस्कृतीचं माहेरघर, मराठी संस्कृतीचं माहेरघर जे बोलतात डोंबिवलीला, ते त्याचं कारण हेच आहे. आणि त्याच्यावरतीच आधारित हे मस्तपैकी रेल्वे स्टेशनला सजवलेलं आहे. हा रेल्वे स्टेशनचा वेस्टचा भाग आहे. नाट्यनगरी, नृत्यनगरी आणि आता इथे पण क्रीडानगरी लिहिलेलं आहे. वा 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 वा, अगदी छान, अगदी छान, मस्त असं सुंदर सुशोभीकरण केलेलं आहे रेल्वे स्टेशनचं. मला इथे थीम बघायला मिळाले, म्हणजे सुशोभीकरणाच्या सोबतच एक चांगली, म्हणजे सुशोभीकरण आहे, कलाकृती आहे, त्यासोबत एक लॉजिकल एक मस्तपैकी अभ्यासू वृत्ती पण त्याच्यामध्ये बघायला मिळते. म्हणजे खूप काय काय आहे, तुम्ही समजून घ्या माझ्या भावना, मला आता शब्द सुचत नाहीत, पण खूप छान बनवलं आहे रेल्वे स्टेशनचा. मला तो भाग आवडला खूप. आणि आता रेल्वे स्टेशन कुठं आपण वेस्टवरून सरळ जातोय आणि या राईट साईडला दिसतोय तो कोपर ब्रिज पोलीस चौकी आहे. हा कोपरला जायचा, कोपर डोंबिवलीचा ब्रिज आहे. आणि आता पुन्हा आपण रेल्वे स्टेशनकडे जातोय. हा जो समोरचा स्कायवॉक दिसतोय तिथून आपण लेफ्ट घेऊ आणि बघूया आपल्याला पुढे काय दिसतं. आणि इथे बघा जोंधळे हायस्कूल आहे, महात्मा गांधी रस्ता, जुनी डोंबिवली आपण बघायला जाऊ. तर जुन्या डोंबिवलीत काय आहे, तुम्हाला कंडोम बघायचं आहे, कंडोम बघायचं आहे, कंडोम पा बघायचं आहे तुम्हाला. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं हे काय आहे, हे I think office आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं. छोटीशी छान बिल्डिंग. आणि आता आपण हा गावदेवी रस्त्यावरती जाऊ सरळ. तर हा लेफ्ट घेतोय, असा लेफ्ट घेतला मी. भाऊजी वगैरे इकडे राहतात, जाधव म्हणून, विकास जाधव म्हणून, भारी माणूस आहे. पण आता ते घरी नसतील, त्याच्यामुळे आपण पलीकडे जाणार नाही. पण आपण इथूनच युटर्न घेऊ. हे बघा ही चौकी आहे, आपण पुढे जात नाही. पलीकडे पण डोंबिवलीच आहे आणि राईट साईडला कोपर सुरू होईल. इथून कोपर खूप जवळ आहे, म्हणजे कोपर डोंबिवली बाउंड्री आहे. आपण इथून युटर्न घेऊन निघूयात. Let us go. काका उन्हात झोपलेत, हे बघा काका उन्हात झोपलेत. म्हणजे काय बोलायचं, गरम गरम कपडे घालून झोपलेत यार, म्हणजे ब्लॅक शर्ट घालून उन्हात. काकांना एकतर थंडी वाजत असावी म्हणून ते उन्हात झोपलेत, किंवा काकांना हलकासा माइल्डचा ताप असू शकतो, सांगू शकत नाही, म्हणून तेवढे बिंदास उन्हात झोपलेत. किंवा कदाचित असाच कंटाळा आला असेल थंडीचा, थंडी बरेच दिवस चालू आहे म्हणून मग उन्हात झोपले असतील. एनिवे, आता आपण जाऊया स्टेशनकडे. माझ्याकडे मागून रिक्षावाला आला तो एकदम रागाने बघून गेला. हे बघा, जर तुम्हाला अतिच झालं, राईट साईडला जर तुम्हाला शौचालय झालं तर हे राईट साईडला आहे, लेफ्ट साईडला झाली तर त्या बाजूला लेफ्ट साईडला आहे. आणि आता हे रेल्वे स्टेशन डोंबिवली वेस्ट, आणि आता आपण पुन्हा आता ईस्टला जाणार आहोत आणि ईस्टवरून घरी आपला ऑलमोस्ट डोंबिवली फिरून झालेला आहे. I hope तुम्हाला हा आजचा व्लॉग डोंबिवलीचा आवडला असेल. आणि हा मित्रांनो, मला येते वेळी दिसलाय मिराज सिनेमा. मिराज सिनेमा इथे लागले फते मूवी लागलाय. फते नंतरला गेम चेंजर आणि मानापमान, संगीत मानापमान हा मराठी मूवी आहे. लोकमान्य टिळकांचा स्टॅच्यू बघायला मिळतो इथे. चौक आहे आणि तिथून आपण आता लेफ्ट घेऊन जातोय.
प्रचंड थकलोय, रात्री झोपलो नव्हतो. सकाळी उठून तसाच इकडे व्हिडिओ बनवायला सात आठ वाजता निघून आलो आणि दुपारी जेवलो, ताईच्या इथे जेवलो ज्योतीकडे. तिकडून सगळा व्हिडिओ बनवत बनवत आता इथे तीन वाजलेत आणि तीन वाजता मी इकडे एका शोरूममध्ये कुठेतरी आलोय, पाणी प्यायला थांबलो आणि आता म्हटलं इथेच व्हिडिओ क्लोज करूया, घरी जाऊन ती कटकट नको. मी तुम्हाला थोडक्यात सांगतो डोंबिवलीबद्दल. डोंबिवली खूप छान शहर आहे आणि राहण्यासाठी मला वाटतं पसंतीचं, माझ्या पसंतीचं शहर हे डोंबिवली असेल. म्हणजे आत्ता जेवढं तुम्ही पाहिलात त्यांच्यापैकी डोंबिवली खूप छान आहे. रस्ते व्यवस्थित, सुटसुटीत आणि झाडं वगैरे अगदी मस्त, एकदम छान टापटीप शहर आहे आणि सुटसुटीत आहे. भाजी मंडई वगैरे सगळं व्यवस्थित आहे. सो डोंबिवलीसाठी फुल माझी इज्जत वाढलेली आहे आणि Dombivli O P, I love Dombivli. Do you? जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपली Dombivli, Republic Dombivli of India. Share करा. Thank you, bye.